गोपाल, आजी काय विचार करत असेल रे आपली?
मला काय माहित.
तिला बरं नाही लागू राहिलं, सर्दी ताप आली म्हणते.
तुला माहीत असायला पाहिजे. तिले नाही, तिले किडनीच मुंबईला म्हणलं आहे.
ते का माहित का बायको होय?
तुले सांगतो.
हा, इले दवाखान्यात न्यायला लागलं काय
पाय बायको काय म्हणते बोलले.
बरं लागलं लागलं तिले.
पाण्याची धार पा कशी पडा लागली आमच्या इथं. याच्या टकल्यावरच पडते बरोबर आहे हाय. आणि याच्या टकल्यात जाऊन मुरा लागलं पाणी कुठं इथं.
पुढच्या चकाने घुसला बाई.
महिन्यात हिचं चॅनल मोनोटाईज झालं म्हणजे.
आपलंही होते, मेहनत केली तर. आपण मेहनतच नाही करत तर काय मोनोटाईज
काय
मला काय ते
होणार?
काय बे टकली हो पाहिता.
आपण
ते गोपाल स्वतःले म्हण लागला, ते टकला आहे ना याच्यात.
हे काय टकली झाली पा.
टकली आहे का का ते ओरिजिनल ब्रँडेड केस आहे म्हणलं.
पाय ना, हे काय आले ना आपल्याला बी बा शेपटी.
<laughs> सेफ्टी दाखवा लागला गोपाल. आपले आपले हे पा कशी हसते.
बघ असते.
आता पण तो फुगून होती ना, आज गोपालने हसली पण.
नाव घेता बरोबर
मला म्हणलं ना
बाप झालेले आहे
हाजीर.
आजी दवाखान्यात नाही म्हणलं आजीले मी म्हणलं पकडा.
आमचे, बाप झालेले आहे आमचे बाप. गोपाल, काहीतरी अन्न माझ्यासाठी. वड्याची भाजी केली.
रुपयाने या मागाशी.
मी देतो तुला 40 रुपये, फक्त तू माझ्यासाठी खाली घेऊन ये.
हा. काय?
जा, एक दोन आलू पोळी आण.
40 रुपयात दोन आलू बोलले तिथे फक्त.
मग काय भजे आण, भजे आण,
नाही कोणता.
भजे आण 10-10 रुपयाची एक आलू पोळी आण बस.
आले घरीच करायचे आलो.
काय घरी कोण आहे ते करून घरीच
वा.
तो बाबा आले त्या दिवशी सगळं भोकाचे आलू पोळी मला आवडत नाही.
करायचे म्हणते हो ना तर.
मी एक काय खात नाही खाला, पण एवढं खात ते खाला. मला घरचे आलू आवडत नाही.
धनु पण घरचे कशात नाही तुझे लाज म्हणत नाही आवडत घरचे आलू पंडे.
ते नाही रे भाऊ, ते ना हेच भरते ते ना लादडा आणि त्याचे पत्र राहायचे त्याच्या ते कमी हा मस्त बेसन, ते मग बेसन गोड लागते, पण ते मला हातलं नाही आवडत.
लादडा. त्याच्या ह्याच्यात पोतरच राहते आणि मटेरियल कमी राहते, मस्त लागते ते. काऊन रे भोकना झाला का तू?
मला हातला आवडत नाही, मसाला राहायचे ते मी खात नाही, हातला आवडत नाही मला मसाला मटन.
गिलास नाही ना, गरम आहे.
आण रे गिलास.
त्याच्यातलं पाणी प्यायला
गरम आहे ते,
गोपाल
पुरत नाही,
गरम
गिलास आण.
माठातलं पाण्या पावसाळ्याचे
अरे चांगलं आपलं पाणी
गरम आहे.
तांदूळ पडत राहते.
अरे
नाडा लाईट बड.
आता म्हणतो तुला ठेवलं. गोपाल, आज तुलेच वाढून द्यायला लागते पाणी गिरणी ताट गीत सगळं.
बाई अंगव्या गलवा.
स्वप्नात दिसली म्हणलं आई, मग सुंदर दिसली अजून.
माय मला काट्यात दुखून दुखून काय फसते माय, पटकन पाणी निघते भाऊ त्या गवारात.
आणि त्या भैयासाठी मी कांचे आणायला गेलो, निळे निळे कांचे होते ते भोत ते दुरून गोल दिसेन, तिथं गेलो तर असे चाकटे चाकटे त्या गोट्यासारखे दिसते, त्या दारुगोट्यासारखे.
पाणी म्हणजे
म्हणलं सल्ल्या ते लगल मस्त
गोल होते ना.
पहिल्यासारखे कांचेच नाही राहिले म्हणलं. पहिले किती कांचे राहिले, लय आनंद झाला.
आता बी आहे मग.
कोणाची लागली ना?
त्याच्या मी म्हणलं तू लग्न गिरण बरं झालं ना, काय करत चालतच
हा मग अजून लपडू
मागच्या वेळेस तुला पूर्ण
नाही,
काय विचार आहे का?
घेतले देवी वल्यानं कांचे
चालतच नाही.
अबे मी म्हणलं 1 रुपयाचे कांची विकत जा, महापाशी अशी भरून होते डब्बा भरून, तर मी आणत जाऊ तिथून नवीन वाले आणि जुने वाले विकत जाऊ.
मंडपाने. मापाशी आहे ना.
चॅप्टर होतो मी बिन बा. चॅप्टर पण खरा लागत ना रे गोपाल, नाही का?
हो, चला एक व्हिडिओ काढायचा.
नाही, आज आपल्या बर्थडे, भैयाचा बर्थडे आहे ना, आहे ना? काल नव्हता, आजच आहे आज आपला बर्थडे का?
त्या बाईनं लाईट येऊ वाजता कंप्लीट.
पण
हो मित्रांनो, आता आमचा गोपाल चाललाय घरी. गोपाल आले झोप आणि मी आता जेवण करणार, मस्त झोपणार.
हा कोण म्हणे घरी जातो म्हणे.
तर गोपाल बाय, चाल भेटू.
हा.